असं हे होते.
पगळते ना, आणि डांबरी असल्यास सगळ्यात चांगलं लाकी ना,
नाही हे होत. लाकी लाकी बरं झालं आलीस, मोबाईल हे राहिला ते बरं झालं, लाईट गेली ते.
बघ. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची धावपळ चाललेली आहे, आंघोळ झाली आहे माझी, पण चहा घ्यायचा आहे मला मस्तपैकी, म्हणून मग स्किन केअर बाजूला ठेवला मी अगोदर, म्हटलं चहा घेऊ कारण थंडी खूप सुटली आहे. आणि इकडे कणिक वगैरे मळायची चाललेली आहे, त्यासोबत दाखवते मी काय असतं ते. इथं हे पाहू शकताय आणि या बाजूला अंडे, त्यामुळे मग ह्या गोष्टी आहेतच आहारामध्ये की ड्रायफ्रुट्स असतील, अंडे असतील, कारण दवाखान्यावर जास्त खर्च करण्यापेक्षा जर आपण आहारावर थोडंसं इन्व्हेस्ट केलं तर ते कधीही चांगलंच राहतं. तर असो, आता मी चहा बनवते आणि अगोदर आपण मस्तपैकी ब्लॅक टी घेणार आहोत, तोही अद्रकवाली चहा. तर आज ना आपल्याकडे हळदी कुंकू पण आहे, परंतु लाईट येते जाते, त्यामुळे मग मला माहित नाही मी कितपत व्लॉग शूट करू शकेन, कारण चार्जिंग पण नाही आहे. शक्य होईल तेवढं तर नक्कीच शेअर करेन. तर शहरामध्ये कसं बघा, म्हणजे कोल्हापूर असेल किंवा मी दौंडमध्ये पण राहिली आहे, सोलापूरमध्ये पण राहिली आहे, तर हळदी कुंकू असतं ना, तर ते रथसप्तमीपर्यंत दररोज एकीच्या घरी असतं. पण इकडे ना गावाकडं काल संक्रांत झाली की आजच हळदी कुंकू करायला घेतात महिला, कारण शेतात जायचं असतं, परत कुणाकडे तितका वेळ पण नसतो, त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या सगळ्या गोष्टी आवरून घेतात. असं नाही की फक्त आपल्यातलंच हळदी कुंकू आहे, तर बऱ्याच जणींच्या घरी आज हळदी कुंकू असणार आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत. पण तिने झोपली की जाऊन यायचं असं चाललंय. जास्त दूर नाही, इथे जवळपास जे शेजारचे आहेत आपल्या त्यांच्याकडे आपण जाऊ. आणि त्यामुळे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, पुढे पाहत राहा. आपल्या हळदी कुंकवाला ही वहिनींची चॉईस आहे, त्यामुळे की हे daily यूजमध्ये येत होतं, हेच घेऊ आपण.
What
हो का वहिनी?
हे काय हे का?
This is for you.
नंतर चहा आहे.
कलमशिला मस्त असा सकाळी शिऱ्याचा नाश्ता आहे, मगरम वापरलेलं चहा नाश्ता, बातच काही और आहे. तर चला नाश्ता करून घेऊ आणि मग भेटू. प्रचंड थंडी सुटलेली आहे, तुमच्याकडे आहे की नाही सांगा. आणि थंडीच्या दिवसामध्ये जरी तुमची स्किन ऑइली असेल ना तरी सुद्धा ती ड्राय व्हायला लागते, आणि ज्यांची स्किन ड्राय आहे ती फाटायलाच लागते, असे पापुंद्रे वगैरे त्याच्यावरनं पडायला लागतात, त्यामुळे डल पण दिसायला लागतं आणि ग्लो तर हरवूनच जातो आपला. थंडीच्या दिवसात स्किन हेल्दी राहण्यासाठी काय करता येईल, तर तीन छोट्या मोठ्या टिप्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर या इथे एक डिस्क्लेमर देते, मी या क्षेत्रातली तज्ज्ञ नाही, परंतु माझ्या अनुभवातून सांगते. हिवाळ्यात आपल्याला सगळ्यांनाच खूप जास्त गरम पाणी घ्यावं वाटतं किंवा आंघोळीचा जो टायमिंग असतो कमी करा आणि पाणी घेताना आंघोळीचं ते एकदम जास्त कडक नका घेऊ, त्यामुळे ना स्किन ड्राय होते. आणि दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बऱ्याच जणींना म्हणजे स्किन एक्सफोलिएट करण्यासाठी स्क्रब वगैरे यूज करायला आवडतं. सतत सतत स्क्रब करून त्यामुळे स्किन मधलं जे काही ऑइल एक्स्ट्रॅक्ट आहे तो निघून जातो आणि त्यामुळे मग अजून जास्त स्किन रुक्ष व्हायला लागते. किमान हिवाळ्यापुरतं तरी फ्रिक्वेन्सी आहे तर ती मॅनेज करा. बऱ्याचदा मी पाहते जेव्हा पण फेस वॉश करतात ना तर त्यावेळी ते साबण यूज करतात, तर चेहऱ्याला शक्यतो साबण यूज करायचा नाही, त्यामुळे स्किन खूप जास्त ड्राय होते. सीझन कुठलाही असू दे, साबण वापरण्याऐवजी कुठला तरी एक माइल्ड तुमच्या स्किनला सुटेबल असणारा फेस वॉश यूज करायचा. काही जणी म्हणतील की तू कुठला फेस वॉश यूज करतेस, तर मी या अगोदर सुद्धा बऱ्याच साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स यूज करते आणि त्याच्यामधलं ना हे जे फेस वॉश आहे तर ते मला खूप जास्त सूट झालेलं आहे. एक तर हे माइल्ड आहे. आता मी बघते की बाजारामध्ये ना खूप जास्त कॉन्सन्ट्रेशनवाले सुद्धा फेस वॉश आहेत ज्यामुळे स्किन एकदम ड्राय व्हायला लागते, तर तसं नाहीये हे. शिवाय हे दोन टाइम यूज करते तरी सुद्धा माझी स्किन अजिबात खेचल्यासारखी ओढल्यासारखी मला जाणवत नाही. एवढ्या हिवाळ्यात सुद्धा ग्लो आपला कायम राहतो. एक्सफोलिएशन शिवाय रिपेअरिंगचं काम हे करतं. ऑल स्किन टाईपसाठी सुद्धा आहे. तर तुम्हाला जर क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स मागवायचे असतील जे तुमच्या स्किनसाठी खास डिझाईन झालेलं आहे तर मी लिंक क्युअर स्किनची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही क्युअर स्किन ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड केल्यानंतर तिथे जे आहेत डर्मटॉलॉजिस्ट आहेत ते काही प्रश्न विचारतात, त्यांच्या प्रश्नाची खरी खरी उत्तरे द्यायची आणि त्यानंतर मग ते आपल्याला फोटो मागवतात आणि फ्रंट आणि साईडचा फोटो दिल्यानंतर ते आपल्या स्किनचं अनालिसिस करतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स थ्रू. ते समजून उमजून आपली स्किन टाईप काय आहे किंवा कुठले प्रोडक्ट सूट होतील त्यानुसार कस्टमाइज प्रोडक्ट्स आपल्यासाठी बनवतात. ट्वेंटी फोर बाय सेवन इथं डॉक्टर अवेलेबल असतात. तुम्ही चॅट थ्रू त्यांना तुमच्या क्युरीज विचारू शकता. हे स्त्री पुरुष दोघांसाठी सुद्धा आहे. कुठल्याही डर्मटॉलॉजिस्टकडे जातो तर त्यांची फीस वेगळी असते, शिवाय ते आपल्याला रिकमेंड करतात त्या प्रोडक्ट्सचे पैसे वेगळे आणि पुन्हा जेव्हा आपण routine चेकअपसाठी जातो तर त्याचे पैसे वेगळे द्यावे लागतात. परंतु क्युअर स्किनवरती तसं नाही, तुम्ही घर बसल्या डॉक्टरांकडनं तुमच्या स्किनसाठी बेस्ट असं सोल्युशन मिळवू शकता. प्रोडक्ट्सचेच फक्त आपल्याला पैसे पे करायचे आहेत. वीस दिवसांना ते आपलं routine चेकअप घेतात, त्याचे सुद्धा आपल्याला पैसे पे करायचे नाहीत. शिवाय ते डाएट चार्ट सुद्धा देतात की हिवाळ्यामध्ये काय यूज केलं पाहिजे, किती पाणी इंटेक करायचं. या इथे स्क्रीनवरती माझा Coupon code varsha hundred जो दिसतोय तो यूज केल्यानंतर तुम्हाला हंड्रेड रुपीज तुमच्या ऑर्डरवरती ऑफ मिळणार आहे. त्यामुळे लगेच जा आणि क्युअर स्किन ॲप डाउनलोड करा. तर हा ड्रेस पिल्लूने ओला केला त्यामुळे मी पटकन चेंज करते आणि साडी सुद्धा नेसायची. तर पुढे मग तुम्हाला व्लॉगमध्ये ते समजेलच की कुठली काय. असं आता राहिलेलंच नाही की मॅचिंग ब्लाऊज आणि सगळं ते अप टू डेट असं, कारण की जे आहे ते वेअर करायचं, त्याच्यात ब्लाऊज तर होतच नाहीत आणि मग तेच ते रिपीट ब्लाऊज असं. पण एक नेटचं ब्लाऊज घेतलेलं आहे मी, ते दाखवते तुम्हाला ओझरतं पटकन. हे जे ब्लाऊज आहे ना तर हे नवीन घेतलंय मी, नेटचं आहे आणि नेटचे आहेत. ओ त्या स्लीव्ज ज्या आहेत ना तर ह्या अशा बलूनच्या आहेत आणि नेटवाल्या आहेत, त्याच्यावरती थोडंसं असं टिकली वर्क पण असल्यासारखं आहे. फक्त मला ही जी डिझाईन आहे ना स्लीव्सची खालची आणि हा जो पार्ट आहे ही डिझाईन आवडली नाही, पण मला हे खूप आवडलं पोर्शन, त्यामुळे मग बघू आता हे कशावरती मला वेअर करता येईल, कारण पर्याय नाही आहे. ब्लाऊज खूप होत नाही तर आता स्टिच केलेले ब्लाऊज परत तब्येत खराब झाली की मग नंतर त्याला आणखी ते अल्टर करावे लागतात. त्यामुळे म्हटलं की असा रेडीमेड एखादं घेऊ, जेणेकरून कसं हे एक तर स्ट्रेचेबल आहे आणि आपल्या बॉडी शेपनुसार हे ॲडजस्ट होतं. त्यामुळे मग सध्या आज मी हेच वेअर करणार आहे, पर्याय नाही. तर चला मी अगोदर हे ओलं झालेला ड्रेस चेंज करते आणि मग भेटू. वहिनींचं पण बऱ्यापैकी आवरलंय, त्यांनी साधीच साडी वेअर केली आता सध्या तरी. थोड्या वेळाने त्या चांगली छान छान साडी घालतील आणि मग आम्ही निघू, है ना. सणाचं कसं असतं, पाच जणीची आज ओटी भरायची ना वहिनी?
हो भरली आपण.
हां, आम्ही पाच जणीची भरली आहे, पण ते शूट करणं झालं नाही. एक दोघीचं घेतलंय मी, कारण बाळ रडत होतं त्यामुळे समजून घ्या. आणि बाकी चला आता आवरतो तर भेटू जरा वेळाने.
शेतामध्ये.
घरात लहान मुलं असली की गोंधळ हा आलाच आणि त्याच्यात आमची मुलं तर जास्तीचीच गोंधळ घालतात. त्याच्यामध्ये तिघांचंही चाललं की आम्हाला सेम कंटेनरमध्ये शाळेत न्यायला तिळगुळ हवा आहे. इकडे श्रीने आजोबांना तिळगुळ दिले, पाया पडलाय. मी त्याचा टिफिन पण रेडी केलेला आहे आणि शौर्याची कोणी पण रेडी झालेले आहे स्कूलला जाण्यासाठी. तर इथं आजीला देतोय आता तिळगुळ श्री.
या गोड गोड बोला, आमच्या ते सांडू नका, आमच्या ते भांडू नका.
गोड. बरं बरं बरं. हम्म. हम्म.
तिळगुळ खावा, गोल गोल बोला, आम आमच्या ते चांदू नका, आमच्या ते बांधू नका.
गोड गोड बोला.
जसं सकाळी मला हाणून भांडत होते.
स्कूलला बाय.
तुम्ही बी या मग.
हो हो हो, पाच जणीच्या ओटी भरायच्या ना वहिनी?
इन बाई आहे त्या आमच्या, इन बाई आहे त्या आमच्या.
येतं येतं.
दोघी पण येतात आता, झालं का?
आता ना हळदी कुंकू करत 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 आम्ही चार पाच घरं झालं फिरून, पण माझा मोबाईल स्विच ऑफ होता. मग हिच्यात मगाशी श्रीकडे दिला होता मी लावायला. आणि आता आता मी म्हणाले उशीर व्हायला मग नको, तर तिथं चाललं की नाही चुडे बसवायचे.
हम्म. एक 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 चुडे असतात का, पाटल्या सुद्धा घातल्या नाही त्याला,
अगं पाटली फुटली,
म्हणूनच मी बसविते, टेन्शन नाही. आणि ते ही ओवी कुठं आहे?
ती घरी आहे, तिला आणत नाही मी, लई रडकी आहे ती.
दे माझं दे म्हणलं ते स्त्रीला सांगितलं होतं की मम्मीला म्हणावं की ओवीला माझ्याकडे दे आणि तू हळदी कुंकूला जा.
अगं झोप झोपली आहे ती.
तर म्हणलं ठीक आहे मग करते, येऊ शकते मला तुझ्याकडे, ते काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर आम्ही ज्यांच्यात आता हळदी कुंकवाला जाणार आहोत किंवा जे आमच्यात हळदी कुंकवाला येतील तर त्या प्रत्येकीच्या सुवासिनीच्या हातामध्ये तुम्हाला चुडे आणि पाटल्या कंपल्सरी दिसतील.
मेहंदी लेकीनं काढली असेल.
अगं सवाशीन जेवाय गेलते, मंदाताईंनी काढली आसराची ह्याची.
हम्म. होय, मी तर फक्त आहे बघ.
तरी वाकडा आला का रे जरा?
नाही, छान, एकदम उत्तम आहे. असं राहू दे आई, आता कधी बसवत बसून काय करू. कसल्यास
लाख असली का जरा बी ह्याला हे केलं का की हो का असं हे होते.
हम्म पगळते ना. आणि डांबरी असल्यास सगळ्यात चांगलं लाकी ना.
नाही हे होत. लाकी लाकी बरं झालं आलीस. मोबाईल हे राहिला ते बरं झालं, लाईट गेली ते.
बघ
चार्जिंग नुसतं अडकून बसली होती चुडूबाई. ह्या सणाला तर नाहीच नाही.
अगं मई वेळ पण नव्हता, आईला पण होईना, मग कसं काय? आणि स्वतःच स्वतः कधी करू मी?
अगं तुला काय म्हणलंय, जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही.
चुडे आणि पाटल्या मैनं बसवलेल्या आहेत फायनली. मी ना असंच ॲडजस्ट केलं होतं, ती म्हणली तसं अजिबात ओवायचा नसतो. कधी करतात मग तसं?
ती फक्त माणूस एक्सपायर लेडीज जेव्हा सवाशीन बाई एक्सपायर होती ना तेव्हा ओवला जाते.
नुसतं ओवायचं का?
हा, तेव्हा बसवायचा नाही, तेव्हा तोडायचा नाही.
हां, डिरेक्टली बोल.
हा, हे आपल्या धर्मात असं आहे.
हम्म, हम्म.
असं हे तोडूनच भरला जातं. हो की पगडला तरी हे म्हणजे पूर्ण हे करायचं नाही, ह्याला थोडं तरी नॉर्मल तोडायचंच अर्धा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां हां.
हा, आणि पुन्हा नाही.
हम्म,
जर बाईचा हात मोठा असेल आणि चुडा जर बारीक पडायला लागला, बाया म्हणतात तोडायचं नाही, तसं नाही म्हणतात, गिलासाला घाला तोडा नॉर्मल त्याचा म्हणजे मान त्याचा करायचा, तोडायचा.
हम्म. पण तोडा. हम्म, हम्म, हम्म.
ती ती ही ही तुझा तुझा पहिला, ती माझं.
आणखी दोन कशाला, एवढे कशाला?
राहू दे की दोन दिवस सण हाय गोड दिसते.
अगं बांगड्यापेक्षा जास्त झालं होतं.
आजचे दिवस राहू दे, एवढं चांगलं वाटते. पुन्हा काय
आपल्या चॅनलवरती जे नवीन family मेंबर्स जोडले गेलेले आहेत त्यांची नेहमीच कमेंट असते की मई तुझी कोण लागते. तर तसं पाहिलं तर ती माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे, परंतु म्हणजे नावाला मामाची मुलगी, पण सगळ्याच माझ्या मामाच्या मोठ्या मुली ज्या आहेत त्या मला अगदी लहान बहिणीसारखं प्रेमाने आपुलकीने वागवत असतात, त्यामुळे बहीण म्हणायला हरकत नाही.
गेले का बाय?
हो, तेव्हाच तीन चार दिवस झाले, चार दिवस झाले.
आज आज पिलीला आंघोळ असती बघ.
हां, बोरनारा ना.
वाण टाकायचं, कसं भरून दिसायला छान.
पतंग कुठं मिळतील?
बरं झालं आलीच. काल घातलं होतं तसलं पट्टीचं ते घंटन, ती mini घंट.
आज वेगळा, आज बघा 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 बघा, माझ्याकडे एवढी नाही बाबा ज्वेलरी.
आज मला बदल घातलं. <laughs> आज सगळं मण्याचं, आज सगळं मण्याचं घातलं ग. काल ती होत
आम्ही आम्ही सिंपल साधे आहोत.
तशीच गोड रागे नाही.
चल येऊ, तू पण ये घरी. ये बरं नक्की. हा,
कवर लागले. आताच गेला होता, कसं रडायला चालले वेळ झाला बाहेर आला.
लय वेळ झाला. जर कस काय आलाय
जर या कामानं लय फुगला होता व, आता थोडं कमी तर झाले म्हणलं सवड बी नाही लागायला लागले सारखं.
का? चहा गाळणी.
म्हणल्या ते हा चहा आली ते.
आईला फोन केला होता, पिल्लू उठले त्यामुळे आता घरी जाते मी पटकन. आणि इथल्या जवळच फक्त जाणार आहे, म्हणजे इथं आपलं घर आहे आणि इकडं मैचात एक गेलेले, समोर एक गेले आणि आता इकडच्या बाजूचं राहिलं तर पिल्लू झोपली ना की मग तिकडे जाऊन येईल, कारण आवाज येत असेल बघा. रडायली? हा नाही नाही नाही. अरे बा, साडी छान वाटायली ललिता, एकदम प्रॉपर आमच्या कोल्हापूर साईड सारखी वाटेल. म्हणजे ब्लॅक साडीचा ट्रेंड असते ना आपल्याकडे, काळ्या साड्या कुठे एवढं घालत नाही.
आणि म्हणलं कसलं रडायला बाई, म्हणलं मोठे मोठे कुठवर ऐकू यायला लागले तरी संध्या कुळकुळ आले म्हणलं तुम्ही थांबा म्हणलं मी जाते.
बाळ कुठे आहे राधा? रा होय
हम्म ए संध्या कोणा हो येता दोघी पण येतात.
हो हो,
येता या तिकडे येता.
जवळच हळदी कुंकू जाऊन बऱ्याचदा सांगितलं आम्हीच खट्टू राहिलोय.
की आज लाईटीला बघा.
बघा लाईट,
भाभी कुठे गेल्या?
आई पिल्या म्हणलं बाई आधीच.
ती वाट्या पण ह्याच्याच आहेत ना पितळीच्या.
हम्म ही वाट्या ही चमचा.
हम्म चमचा.
हम्म.
ते दिलं काय नाही तिला सोडा गेले. सेमच बांगड्या घेतल्या दोघींनी का त्यांचा कलर वेगळा.
हा सेमच कलर वेगळा आहे.
मी तर म्हणलं साड्या बी सेमच घेतल्या काय की त्या दिवशी मेहंदीला दिसाल लांबून सारख्याच वाटाल त्या.
वहिनी. हा
हम्म.
बांगड्या का त्यांच्या पिस्ता कलरच्या आहेत आणि माझ्या थोड्या.
हम्म.
तुम्ही पण एक आमच्यात कधी हो?
आलती की मग.
हा हा मग अशी पिल्लूच हे चालू होतं तेव्हा ना
सकाळी.
हा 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 येऊन गे न ग.
तुम्ही बोलले आंघोळ घालू नका पाया पडू. माझ्यापेक्षा मोठे असाल तुम्ही.
नाही सेमच असतात.
हम्म.
किती जन्मतारीख तरी एक्क्याण्णव मध्ये बघा.
तुम्ही जगाची विद्यार्थिनी आहात ना, मोठ्या माझ्यापेक्षा आहे का ना वहिनी?
हा.
हम्म.
ही केलं आहे का इथं सोडत जवळ?
मम्मी पिशवी घेऊ का?
आण तेवढं. घे. नाही काय वाटत.
का आता सुटली ना, म्हणजे दुपारून सुट्टी घेतलीस का मग?
जाऊन आले. हम्म.
तिसरीलाच ना तू?
चौथी.
चौथीला आहेस का? आमच्या शौच्या बरोबर आहे मग तू.
हम्म आणि जुलै मधले अकरा जुलै.
तुम्ही बी
हम्म.
या की.
ती कशी करायला लागली? चांगलं बघा, दोन तास ववसायला गेलो का दोन तास झोपली, उठली नाही कसलीच. म्हणलं आज बी ऐकते काय की, तर मध्येच
आराम दिला चांगला.
कोल्हापुरात हिंडला का चांगला?
कोल्हापूरमध्ये असं नसतंय, म्हणजे आपण हे चुडे ही देतो असं नाही कोल्हापूरमध्ये.
हा हा हा.
फक्त ही लुटायला वस्तू ती बी रथसप्तमी पर्यंत आज एकीच्यात उद्या एकीच्यात हळदी कुंकू ठेवायचं.
हे लयच पातळ पडायले, गुंड्या नाही फुटत.
आणि होय हो जरा हे झालंय. नाही नको नको.
पडू द्या की.
गुंडी लावावी लागत होती सर.
हा गुंडी लावली नाही गडबडीत.
हम्म.
आता लेकर छोटे असल्यास तर काहीच होत नाही बघा, उगं पळ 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 आहे का.
पिल्लून झोपायला नाही बाळा मला.
तर घरी आलोय आम्ही आणि बघा पिल्लुडी कशी झोपली आजूच्या मांडीवर. लुली आजूच्या मांडीवर झोपली, इकडं तर उठून पण बसवली.
पिल्लू लईच नकडे काढायली एक चाळणी चहाची मगाची. हम्म.
तिळगुळ दिला सगळ्यांना
हम्म.
हा त्यांनी आणलं नव्हतं पण त्यांना नाही,
तरी दिलंस तू?
त्यांनी नव्हतं आणलं, त्यांना नाही दिलं.
हा का रे द्यायचं असतं की.
त्यांना मला आत्या मला लय बोललेलं, मला गाडी सगळं संपवायचं होतं पण वाचले
हं. हं.
होय.
उरवलंस?
वाचले.
अच्छा, हो इकडे बघ पिलू काय म्हणाल.
अदम
अडमू कपडे कर ना.
पकड आत्या मी मला पकड मला छोला आ कला
दिलास काय द्यायलास तिला?
तिळगुळ.
तिळगुळ. मग पिलूला तर खाता येत नाही, कसं देतोस?
आत्या खाती.
हा
तुला बोलायली.
हा दल दल हम्म
मी खाऊ? हम्म हम्म बस आता मी खाऊन टाकू.
हिला जाते
मग काय होतंय?
हिला जाते मम्मा म्हण.
हिला जाते होय. बर
माम्या कशा माया करते त्या पिलूची.
हं, सगळ्या माम्यासाठी यातल्या.
होय, झुडपून माया करते का मामी?
म्हणजे काय ह्यांच्या पाठवते परत.
गोड गोड बोलायचं का नाही तिळगुळ देऊन?
हा माम्यांना
गोड गोड मामी बोलते. झुडपून कसं? अगं बाय, अगं बाय.
जोडपिणारी.
नंबर पाठ नाही बरं का. सुना तर गरीब आहे का तुमच्या?
होय, सगळ्या गरीब आहेत.
लय गरीब, लय गरीब, लय लय.
मी कुठं म्हणलं आगाव आहे? नाही नाही, पोरी बी आगाव नाही त्या आमच्या, आणि सुना तर ते जेवून आगाव नाही त्या.
का बा?
गप्प बसती. हा तसं घ्या तसं.
उभं करताव का मग?
हा पाच महिने माणूस तर.
करावं म्हणायली ती सारखं आता उभं.
काय झालं काय झालं? मामी आहे, मामी कळत असेल का?
अगे कसलं हसायलंय.
काय झालं तुम्हाला?
मामी
तसं नका ताई,
मामीला दोन मुलं आहेत.
त्या मामीला दोन मुलं आहेत, त्या मामीला दोन मुलं आहेत, या बी मामीला दोन मुलं आहेत.
तसं हे करू नका, ते नका ते घालू.
फक्त हीच आहे एक मुलाची आणि एक मुलीची.
बर बर.
ह्याच घ्या.
तर मस्त अशा तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि आता त्या मीठ टाकून उकडून घ्यायच्यात. बरं, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.